नमस्कार मित्रांनो, सध्या सर्वात जास्त विचारला जाणारा प्रश्न म्हणजे अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मागास महामंडळाची वेबसाईट कधी चालू होणार? प्रत्येक जण या वेबसाईट चालू होण्याची वाट पाहत आहे आणि तो सर्वांचाच प्रश्न आहे. बरं, ज्या वेळेस व्यवस्थित वेबसाईट चालू असती त्यावेळेस किती जणांनी आतापर्यंत लाभ घेतलेला आहे, किती जणांना याचा फायदा मिळालेला आहे, कोण कोण काय व्यवसाय केले हे सुद्धा कमेंट करा, म्हणजे आपल्या इतर बांधवांना सुद्धा या माध्यमातून कळल की खरंच या योजनेचा लाभ चांगल्या प्रकारे घेता येतो का, याचा व्याज परतावा व्यवस्थित मिळतो का, हे सुद्धा इतरांना कळणं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही प्रत्येकानं ज्यांनी ज्यांनी लाभ घेतलेला असेल त्यांनी कमेंट करा. बरं, ज्यांना काय काय अडचणी येतात यामध्ये त्या सुद्धा कमेंट करा, त्याचंही आपण सोल्युशन बघू. आणि आत्ता कोण कोण अर्ज भरलेले आहेत ज्यांनी व्याज परतावा सुद्धा अपलोड केलेला आहे मात्र त्यांना व्याज परतावा मिळाला नाही, असे कोण कोण आहेत त्या प्रत्येकानं कमेंट करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे सगळ्यांना त्यांच्या अडचणी यामध्ये मांडता येतील आणि त्यांच्या लक्षात येईल किंवा आपल्याला जी काय अडचण आली होती त्याचं नेमकं काय प्रॉब्लेम होता या गोष्टी सुद्धा प्रत्येकाला समजणं गरजेचं आहे. आणि या माध्यमातून जास्तीत जास्त फक्त ट्रॅक्टरचाच लाभ घेणारे जास्त आहेत, मात्र या माध्यमातून आपल्याला इतरही व्यवसाय करता येतात. कारण बरेच जण हे ऐकून म्हणजे दुसऱ्याच की या माध्यमातून भेटत नाही, बँकच देत नाही असं म्हणून बरेच जण टाळतात यासाठी अर्ज करायला. पण एक लक्षात घ्या मित्रांनो, एखादा जर आपला ओळखीचा मित्र, पाहुणा, नातलग जर कोणी म्हणत असेल हे कर्ज भेटत नाही, हे त्याला भेटत नसेल म्हणजेच तुम्हाला भेटणार नाही असं होणार नाही. कारण त्याची परिस्थिती, त्याचं वागणं, त्याचा व्यवहार वेगळा असू शकतो, मात्र तुमचा वेगळा असू शकतो, याचा सुद्धा विचार केला पाहिजे. नाही तर उगाच कोणीतरी म्हणतं आपलं गप्पा झोडतंय की नाही भेटत नाही, त्याचं काय खरं नाही ना असं नाही, व्याज परतावाच येत नाही, तर असं काहीच नसतंय. बरं, यासाठी काही खर्च लागत नाही जास्त. प्रत्येकाला एक म्हणजे असं ट्राय घ्यायला मी म्हणतो, काहीच अडचण नाही. ज्याला ज्याला वाटतं ना की आपल्याला काहीतरी व्यवसाय करायचा आहे, चार पैसे कमवायचे, आपलं घर बीर धकलं पाहिजे, जरसं आपलं बरं बुरं चाललं पाहिजे आणि आपल्याला काहीतरी काम धंदा असावा, त्या प्रत्येकानं मी म्हणतो या माध्यमातून अर्ज करायला काहीच अडचण नाही. आतापर्यंत रेग्युलर वेबसाईट चालू असती, प्रत्येकाला ज्यांनी ज्यांनी कर्ज घेतलेले आहे त्याला व्याज परतावा मिळतो. मात्र जास्तीत जास्त या माध्यमातून फक्त ट्रॅक्टर, जेसीबी असे वाहनं घेणारेच जास्त आहेत.
पण जे इतर व्यवसाय आहेत त्यामध्ये कटलरी आहे, किराणा आहे, मशिनरी आहे, ऑटोमोबाईल्स आहे, हॉटेल हे, असे कोणताही व्यवसाय, प्रक्रिया उद्योग असेल, कोणताही व्यवसाय आपल्याला या माध्यमातून कर्ज घेऊन करता येतो. मात्र बरेच बांधव हे इतर व्यवसाय करायला धजत नाहीत. आणि आता काहींनी या अगोदर मला कमेंट केल्या होत्या की समजा त्यांचा व्यवसाय हा तीस कोटीचा आहे, पण पंचवीस लाखाचा सॉरी पंचवीस लाखाचा तीस लाखाच्या भांडवलाचा आहे. तुमचा जरी पंचवीस लाखाचा असला आणि तीस लाखाचा असला तरी तुम्हाला अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मागास महामंडळाच्या वेबसाईटवर अर्ज करायला काहीच अडचण नाही, कारण पंधरा लाख रुपयापर्यंतचं कर्ज तुम्हाला या माध्यमातून घेता येतं आणि पंधरा लाख रुपयापर्यंतचा बारा टक्के व्याजाचा हा व्याज परतावा या माध्यमातून मिळवता येतो. आणि जे वरील काही कर्ज असेल तुमचं, समजा तुम्हाला पंचवीस लाख कर्ज घ्यायचंय तर पंधरा लाखापर्यंत लाभ याच्यातून मिळणार आहे आणि दहा लाखाचं जे काही व्याज येणार आहे तुम्हाला भरायला काहीच हरकत नाही. मात्र आता सध्या वेबसाईट हे पंधरा दिवसात ते काहीतरी काम चालू आहे वेबसाईटवर आणि अपडेट करणं चालू आहे, त्यामुळं बरेच जण नुसतं कमेंट करलेत कधी चालू होणार आहे, कधी चालू होणार आहे. मात्र शेतकरी मित्रांनो, वेबसाईट चालू होणार आहे, कारण आता बऱ्याच जण विचारणारे कोण आहे ते बी मला कळतंय की आता महाडीबीटीची जे प्रथम अर्ज आणि प्राधान्य त्यांना आहे जे अर्ज करतील त्याला, तर आता जास्तीत जास्त लोकांनी ट्रॅक्टरचे अर्ज भरलेले आहेत आणि जास्तीत जास्त लोकांना ट्रॅक्टर लागलेले आहेत आणि हे जे कमेंट करणार आहेत सगळे फक्त ट्रॅक्टरवालेच असतील असं मला तरी वाटतंय. आता तुम्ही आतापर्यंत या योजनेच्या माध्यमातून कोणी कोणी लाभ घेतलाय नक्कीच कमेंट करा. मी ट्रॅक्टरचा लाभ घेतला आहे. बालू काक बालू काकलीज नाव आहे याचं, ट्रॅक्टरचा घेतला आहे. मला परत पाहिजे आहे पण पोर्टल बंद आहे, परत भेटत नाही. हे कर्ज एका वेळेस कुटुंबातील एकाच व्यक्तीला मिळतं, तुम्हाला पुन्हा लाभ घेता येणार नाही. जर तुम्हाला खरंच असं कर्ज प्रक्रिया करायची असेल तर मग इतर मुद्रा लोन आहे, त्यानंतर तुमचा प्रक्रिया उद्योग असेल तर P M F M E आहे, C M E G P आहे, त्या माध्यमातून P M E G P आहे, त्या माध्यमातून तुम्हाला पुन्हा दुसरं कर्ज घेता येतं. तुमचा चांगला सिबिल स्कोर असेल, तुम्ही जर ट्रॅक्टर घेतला आणि त्याचं व्यवस्थित व्याज कर्ज भरणा केला असेल, व्याज परतावा मिळाला असेल तर तुमचा क्रेडिट स्कोर सुद्धा चांगला झालेला असेल. त्यामुळे तुम्ही ज्या बँकेतून अगोदर घेतलंय त्या बँकेमध्ये तुम्ही पुन्हा घेऊ शकता.
त्यानंतर हे सर डॉक्युमेंट काय लागतात, मला किराणा दुकान चालू करायचंय. आपण या अगोदरही बऱ्याच व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे, तरी पण तुम्हाला सांगतो, तुम्ही अगोदरचे व्हिडिओ बघितले नसतील तर त्यामध्ये मी सविस्तर माहिती दिलेली आहे. व्याज परतावा कसा घ्यायचा, अपलोड कसा करायचा, कागदपत्र काय लागतात. तरी तुम्हाला एक सांगतो, शाळा सोडल्याचा दाखला म्हणजे टी सी ही ओरिजिनल लागती. त्यानंतर तुमचं आधार कार्ड, पत्त्यासाठी बँकेचं पासबुक आणि उत्पन्नासाठी तहसील कार्यालयामधील उत्पन्न. आणि तुमच्याकडे पॅन कार्ड तर आता जवळपास प्रत्येकाकडे असते एक पॅन कार्ड. पॅन कार्ड नसलं तरीही चालतं, काय अडचण नाही. फक्त हे चार कागद लागतात आणि ह्या चार कागदावर आपल्याला अर्ज करता येतो. त्यामुळे असा अर्ज करून प्रत्येकानं ज्याला ज्याला या माध्यमातून फायदा घ्यायचा आहे, लाभ घ्यायचा आहे, त्या प्रत्येकानं मला वाटतं अर्ज करावं. आणि मित्रांनो, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, कारण आपण लाईव्ह घेत आहोत. यामुळे की बऱ्याच जणांच्या कमेंट होत्या की पोर्टल कधी चालू होणार आहे आणि ते फक्त ट्रॅक्टरवालेच असणार आहेत. हा, हे विचारलं ते काका काकासाहेब काळे, साईट कधी चालू होणार? होणार, साईट चालू होणार, काहीच अडचण नाही, कारण साईट वेबसाईट ही व्यवस्थित चालू असती. आता यामध्ये जर कोणी बघणारे ओबीसी महामंडळाचे असतील किंवा बंजारा समाजाचे असतील, म्हणजे व्हीजेएनटी मधले असतील, तर त्यांच्यासाठी सुद्धा एक खुशखबर आहे, कारण आता व्हीजेएनटीचं पोर्टल व्यवस्थित चालू झालेलं आहे. व्हीजेएनटी मध्ये जे येत असतील त्यांना सुद्धा आता व्हीजेएनटी म्हणजे वसंतराव नाईक विमुक्त जाती विकास महामंडळाच्या वेबसाईटवर अर्ज करता येणार आहेत. ओबीसी महामंडळाचे जे असतील ओबीसी समाजातील त्यांना सुद्धा अर्ज करता येणार आहेत. आणि यासाठी अर्ज कसे करायचे, कागदपत्र कोणकोणते लागणार, ही सगळी माहिती आपण या चॅनलच्या माध्यमातून आता ओबीसी महामंडळ आणि व्हीजेएनटी यांच्यासाठी देणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त बांधवांना शेअर करा, कारण प्रत्येकाला वाटतं काहीतरी व्यवसाय करावा, आपल्याला बिनव्याजी कर्ज मिळालं पाहिजे. हे कारण हे बिनव्याजी हे मुदलात पैसे पडते, त्यामुळे प्रत्येकानं जास्तीत जास्त शेअर करा. तर डॉक्युमेंट सांगितले तुम्हाला, काय नाव तुमचं, राजू बेंडे, लक्षात आले असले लिहून घ्या किंवा आपल्या वेबसाईट या चॅनलवर पुन्हा व्हिडिओ टाकलेली त्यामध्ये तुम्ही जाऊन बघू शकता. लिव्हिंग यायची कास्ट चालते, लिव्हिंग ऐवजी का, हा चालतंय चालतंय. जर तुमच्याकडं समजा एखादा व्यक्ती शिकलेला नसतो किंवा पहिली दुसरी शिकलेला आहे आणि त्याची टीसी नसती तरी त्यानं जात प्रमाणपत्र काढलेलं चालतं, म्हणजे मराठा जातीचं जात प्रमाणपत्र काढलेलं चालतं. व्हीजेएनटी मध्ये असतील आणि ओबीसी मधील असतील त्यांना तर जात प्रमाणपत्र हे कंपल्सरी आहे.
डोमेसाईल आहे. आता त्यांची माहिती आपण पुन्हा दुसऱ्या वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये देणारच आहोत. व्हीजेएनटी साठी वेगळी देणार आहोत, ओबीसी महामंडळासाठी सुद्धा वेगळी देणार आहोत. आणि हे कर्ज शंभर टक्के मिळतं मित्रांनो. पुन्हा या अगोदर बरेच जण काय कमेंट करत होते, बँकेवाले देत नाहीत, बँकेवाले देत नाहीत. पण एक लक्षात घ्या, आपल्याला जर कर्ज मिळवायचं असेल तर उगाच गेलं आणि बँक मॅनेजर पुढं बसलं आणि मला अण्णासाहेब पाटील महामंडळाचं कर्ज घ्यायचं, मला ओबीसी महामंडळाचं कर्ज घ्यायचं आणि मला व्हीजेएनटी महामंडळाचं कर्ज घ्यायचं साहेब द्या, तर तसं कोणताच मॅनेजर तुम्हाला देणार नाही. त्यासाठी तुम्हाला तुमचा त्या बँकेत व्यवहार जो असेल ते त्याला दाखवावं लागन, त्याला बोलावं लागन, तुम्ही कसा व्यवसाय करणार आहात, कोणता व्यवसाय करणार आहात, तुम्ही कर्जफेड कशी करू शकता हे सांगावं लागन. नाहीतर बँके मॅनेजर हे आधीच कदरून गेलेले लोक असतात त्या बँकेतले. कोणत्याच बँकेत तुम्ही कधी जा काही विचारा, बँकेतला कर्मचारी कधी धड बोलत नाही. त्याचं कारण आहे, कारण लोकही त्याला असे काही प्रश्न विचारतात की बस ते विचारूच नका, कारण ते कदरून गेलेले असतात लोकांच्या काही प्रश्न विचारल्यामुळं किंवा स्लिपच भरून द्या काही अशा भानगडीमुळे, त्यामुळे ते नीट बोलत नाही. त्यामुळे आपल्याला शांत बसून सविस्तरपणे जर समजून सांगितलं तर मला तरी वाटतंय की कोणताच बँक मॅनेजर नाही म्हणणार नाही, कारण तुमची भरण्याची कशी कुवत आहे ही तुम्हाला सांगणं गरजेचं आहे. त्या व्यवसायात तुम्हाला कधी चार पैसे कमी उरले तरी मी इतर माध्यमातून माझ्या शेतीच्या उत्पन्न उत्पन्नातून किंवा दुसऱ्या व्यवसायातून भरू शकतो, हे तुम्हाला त्या बँक मॅनेजरला पटवून सांगावं लागेल. आणि त्याला ज्यावेळेस पटल त्यावेळेसच तो तुम्हाला ते कर्ज देईल. साधी गोष्ट घ्या, आपण एखाद्या पाहुण्या राहुण्याला जरी चार दोन हजार दहा हजार पेरणी पाहण्यासाठी मागितले तर ते पाहुणा लवकर देत नाही, पण कधी देतो? जर आपण याच्या अगोदर त्या पाहुण्या राहुण्याकडून पैसे घेतलेले आणि टायमावर त्याची त्याला जर वापस दिलेले असले तर मला वाटतं ते पाहुणा बी कोणता नाही म्हणत नाही. पण होतंय काय, आपण घेतो, सांगतो, देतोच महिन्यानं आणि सहा महिने वर्षभर त्याला देत नाहीत, अशी परिस्थिती असती. मग त्या बँक मॅनेजरचं बी तसंच आहे. जे आपण आता शेतीसाठी पीक कर्ज घेतो, क्रॉप लोन घेतो, हे असं सरकार नुसती उगाच घोषणा करून टाकतंय की आम्ही कर्जमाफी देऊ, आणि मग आपल्याला वाटतं आता कर्जमाफी भेटणार आहे, मग एक लाख दीड लाख रुपये क्रॉप लोन घेतलेले, मग कशाला भरायचं, माफीमध्ये येऊन जाईन आणि तिथं आपला सिबिल स्कोअर डाऊन होतो. आणि त्या मॅनेजरला वाटतं ते पाहता आपला अकाउंट कधी कर्ज घेतलेले काय भरलेलं नसल्यामुळं मग ते पुन्हा आपल्याला जास्तीचं कर्ज देत नाही, कारण आपण पहिलं भरलेलं नसतंय. त्याच्यामुळं ह्या भानगडी, म्हणून आपल्याला हे मॅनेजरला सांगावं लागतंय व्यवस्थित आपण भरणार कसे. त्यावेळेस मला तरी वाटतंय मॅनेजर सहज देतंय. आणि हे वाहनावर घे-, घेणारे जे ट्रॅक्टर असेल, जेसीबी असेल, तर याला देते फायनान्स, आणि फायनान्स वाल्याला माहिती आहे ना, नाही बी भरले त्याचं ट्रॅक्टर कवा ओढून नेता येते, जेसीबी पॉकलँड हे कधी ओढून नेता येते, म्हणून ते देते, कारण त्यांच्यात वसूल करण्याची धमक आहे. आणि बँक तुमच्या दारात कधीच येऊन बसत नाही.
नोटीस पाठीन, भानगडी होईन, त्याच्यात सरकार असते. आता हे कर्जमाफी देऊ म्हणले तीस जूनला, आता एप्रिलच्या अगोदर नोटीस आहे त्या, पण शेतकरी लय भारी आहेत, हे म्हणते सरकार आम्हाला म्हणले आम्ही देणार नाही. पण एक लक्षात घ्या मित्रांनो, जर आपण कर्ज वेळेवर भरलं तर आपल्याला पुन्हा कर्ज भेटत असते, एवढं लक्षात ठेवा. सर माझी कमेंट वाचा, काय काय म्हणतात दत्ता घलट सर, मी एन टी बी आहे. चालेल, तुम्ही व्हीजेएनटी मध्ये येतात, व्हीजेएनटीच्या याच्यात तुम्हाला भेटून जाईल, किंवा ओबीसीच्या तुमच्या ते जातीवर अवलंबून आहे. तर त्याच्याबद्दल मी तुम्हाला सविस्तर माहिती आता पुढे आपले रेग्युलर त्या माध्यमातून व्हिडिओ चालू राहणार आहेत व्हीजेएनटी आणि ओबीसी महामंडळासाठी. आता ज्यामध्ये तुमची जात बसल त्याप्रमाणे तुम्हाला ती कागदपत्र आणि त्या वेबसाईटवर अर्ज कसा करायचा मी सर्व व्हीजेएनटी मध्ये कोणत्या जाती येतात, त्यानंतर ओबीसी मध्ये कोणत्या जाती या कर्ज घेण्यासाठी बसतात, हे सगळी माहिती आपण डिटेल मध्ये देणार आहे. त्यामुळे फक्त विनंती एकच आहे की तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईबच्या जवळ एक जॉईन बटन आहे ते सुद्धा करा, म्हणजे आपल्याला पुन्हा प्रोत्साहन मिळेल मला व्हिडिओ करायला. महाडीबीटी व अण्णासाहेब दोन्हीचा लाभ घेता येतो का? आता हाच सर्वात मोठा प्रश्न आहे की दोन्ही योजनाचा लाभ घेता येतो का? म्हणजे जे सध्या महाडीबीटीवर ट्रॅक्टर लागले, जे कमेंट आतापर्यंत मी जास्तीत जास्त ह्या पंधरा दिवसात इतक्या कमेंट वाचल्या त्या की दोन्हीचा लाभ घेता येतो का? अण्णासाहेब पाटील महामंडळाची वेबसाईट कधी चालू होणार आहे? चालू केव्हा होणार आहे? काय चाललंय साहेब? प्रशांत यादव, काय नाही बरं आहे प्रशांतराव, तुमची हमेशा कमेंट असती, धन्यवाद तुमचे. आता हे विकास गायकवाड, आधी कास्ट ओपन होती, आता ओबीसी झाली आहे, पण दाखल्यावर ओपन आहे, तर मग मिळेल का लोन? नक्कीच मिळणार, काहीच अडचण नाही, कारण तुमच्या जात प्रमाणपत्रावर आपल्या टीसीवर मराठा असेल, काही अडचण नाही, मिळून जाईल. साहेब अण्णासाहेब महामंडळ वेबसाईट चालू होणार होणार, काही अडचण नाही. वेबसाईट कधीच बंद पडत नाही, वेबसाईट चालूच असती. मात्र ज्यावेळेस चालू असती त्यावेळेस सुद्धा प्रत्येकानं ज्यांना ज्यांना कर्ज घ्यायचंय त्यांना कर्ज घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज केले पाहिजे, बँकेत गेलं पाहिजे, चौकशी केली. बघा एक लक्षात ठेवा, जीवनात आपल्याला जर काही करायचं असेल तर आपल्या आपल्याला प्रयत्न करावा लागतील, कारण आपण प्रयत्नच नाही करू तर आपल्याला पुढची पायरी गाठता येत नाही. हे जीवनाचं ध्येय लक्षात ठेवा मुद्दा, कारण अर्ज भरला तरच आपण बँकेत जाऊ, नाही तर अर्ज भरायच्या आधीच आपण मॅनेजरला विचारू, भानगडी करू, ते भडकन नाही म्हणले की आपलं संपलं, तिथंच थांबतो. तसं नाही करायचं. तुम्ही अगोदरही विचारा किंवा नंतर विचारा, पण सविस्तरपणे बँक मॅनेजरला भेटून विचारा.
बँकेतून कर्ज मिळतच, काही अडचण नाही. कारण माझ्याकडं बऱ्याच जणांनी, आता मी स्वतः अर्ज भरत असतो काही, तर बऱ्याच जणांनी कर्ज घेतलेले, त्याचे व्यवस्थित व्याज परतावे सुद्धा मिळतात. आता मी एक लवकरच एक व्हिडिओ सुद्धा मुद्दाम आणणार आहे त्याबाबत की व्याज परतावा मिळतो का नाही. असे कित्येक लोक आहेत आपल्याकडं की ज्यांनी कर्ज घेतलेत आणि त्यांना व्याज परतावा व्यवस्थित मिळत आहे असे, त्यामुळे कोणत्याही प्रकारची अडचण नाही. पुन्हा काही कोणाच्या अडचणी असतील, बरं यामध्ये कोणी कोणी कर्ज घेतलेले आहे का? ज्यांनी घेतलंय आणि त्यांना व्याज परतावा मिळत नाही असा असेल तर कोणी विचारू शकता, कारण ते लय महत्वाचं आहे. कर्ज घेतलंय आणि त्याचा व्याज परतावा जर येत नसेल ना तर त्याच्या काही ज्या अडचणी असत्या तर त्या सांगा, म्हणजे त्या सुद्धा सुटणं गरजेचं आहे. नाही तर नुसताच अर्ज भरायचा, कर्ज घ्यायचा आणि आपल्याला व्याज परतावा जर येत नसेल तर मग त्या भरण्याचा काही उपयोग होणार नाही. कारण पंधरा लाख रुपयापर्यंत हे कर्ज आहे, कर्ज काही कमी नाही आणि त्याचा महत्वाचं म्हणजे फायदा लय मोठा आहे. बारा टक्के पर्यंत व्याज वापस येते, बारा टक्के, जोक नाही. मुद्दल पैसे आपल्याला एवढे पैसे कोणीच देणार नाही उसने मागितले कोणाला तर. त्याच्यामुळं ज्याला ज्याला लाभ घ्यायचा या योजनेचा त्या प्रत्येकानं अर्ज भरायचा, लय कुटाने नाही काय नाही. आणि तुम्हाला जर दुसरं मुद्रा लोन कोणतं घ्यायचं तर भले लय मोठे कागद करावं लागतील, याला काहीच कागद नाहीत, फक्त चार कागद आहेत आणि त्याच्यातले बी एकच फक्त आपल्याला महाईसेवा केंद्राहून घ्यायचंय, ते म्हणजे उत्पन्नाचं प्रमाणपत्र. बाकी तर टीसी तुमच्या घरीच आहे, पॅन कार्ड आहे, आधार कार्ड आहे, बँकेचं पासबुक आहे, पत्त्याचा पुरावा, नाही तर त्याच्या जागेवर रेशन कार्ड लावू शकता, लाईट बिल लावू शकता, पत्त्याचा पुरावा, म्हणजे हे सगळे घरी कागदपत्र आहेत. फक्त महत्वाची गोष्ट आहे, आजकाल काय पोरायला व्यवसाय करायचा, कुठं कुटाने करा भानगडी करा, फक्त शान स्वप्न राहायला बरं वाटायला कोणाला बी आजकाल, पण काम धंदा न ग वाटायला. आयतं भेटावं, आयतं काहीच भेटत नाही मित्रांनो जीवनात. आज तुम्ही कोणाचंही बघा, जे जे लोक मोठाले झालेत, तुमच्याही गावात असतील काही लोक जे गरीब होते आणि त्याची आज कंडिशन सुधारलेली, तर त्यानं काहीतरी काम धंदा करूनच त्याच्यात बदल झालेला आहे, उगाच नाही. हा, उत्पन्नाचे प्रमाणपत्र किती वर्षाचे लागेल दीपक चव्हाण? काहीच नाही, एकाच वर्षाचं उत्पन्न आणायचे, कारण याला काही दोन तीन वर्षाचं तीन वर्षाचं असं लागत नाही, एकाच वर्षाचं आणायचं. आणि त्या उत्पन्नाची मर्यादा ही आठ लाख रुपयापर्यंत आहे. म्हणजे तुम्ही दोन लाख, तीन लाख, चार लाख, पाच लाख असं आठ लाखापर्यंत उत्पन्न घेऊ शकता. आठ लाखाच्या आत किती बी घ्या, मग तुम्हाला जे घ्यायचंय ते त्याप्रमाणे, तुमची जशी उत्पन्नाची मर्यादा असेल त्याप्रमाणे घ्यायचं, काहीच अडचण नाही. चाळीस गाव मराठा साईट बंद आहे, कधी चालू होईल? होईल श्रावण पवार, होईल, काही अडचण नाही. जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर तोपर्यंत तुम्ही उत्पन्न हे काढून घ्या. लवकरच वेबसाईट चालू होणार आहे. सध्या महाडीबीटीचे लय ट्रॅक्टर लागलेले आहेत आणि बऱ्याच जणांची इच्छा आहे आपल्याला दोन्हीकडून लाभ मिळाला पाहिजे, कारण जे कमेंट करणार आहेत ते महाडीबीटी वालेच आहेत. आणि महाडीबीटी मध्ये बी महत्वाचं एक आता अर्ज केला, एक लक्षात घ्या, त्याच्यावर जास्तीत जास्त आता लोक आपले अर्ज करणारे शेतकरी कोणते? फवारा, बियाणे, फळबाग लागवड. मात्र त्यामध्ये इतरही बऱ्याच गोष्टी आहेत. जर एखाद्याला असा व्यवसाय करायचा असेल की काही जणांकडे आता खेड्यापाड्यात ट्रॅक्टर असतात पहा, आणि ट्रॅक्टर मग त्याच्याकडे मोगडा, पेरणी यंत्र, नांगर अशा ज्या काही शेतीला गोष्टी लागत आहेत या गोष्टी सुद्धा आपल्याला त्यामधून घेता येतात. त्याला अवजारे बँक हे नाव आहे त्याच्यावर, म्हणजे अर्ज करायचा असेल कोणाला तर अवजारे बँकेची स्थापना आणि ते घेऊन आपल्याला एक स्वतःचा व्यवसाय करता येतो. म्हणजे ट्रॅक्टर, ट्रॅक्टर सोबत ते अवजार कोणालाही किराणा द्यायचे आणि नाही तर नुसते अवजारे बी घेतले तर तुम्हाला ज्याच्याकडे ट्रॅक्टर असतील त्याला घेणं होत नसेल अवजार तर तुम्ही त्याला ते किरायाने देऊ शकता. त्या माध्यमातून एक चांगला रोजगार करता येतो. पुन्हा ड्रोन फवारणी येते, ड्रोन साठी सुद्धा घेऊ शकता. ड्रोन साठी या अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून सुद्धा करू शकता, कारण ड्रोनची किंमत जास्त असती, त्यामुळं हे ते सुद्धा एक चांगलं आहे. ज्यांना ज्यांना आता, कारण भविष्यात आता फवारणी हे ड्रोनच होणार आहे, कारण सोयाबीन माहिती तुम्हाला, कमरा इतकं सोयाबीन झालं, फवारायचं असलं तर कोणाचा लाग होत नाही सोयाबीन मध्ये उतरायचा. मग उगाच आपलं ते प्लास्टिकचे गुडघे इतकले बुट घालून हे करून मग पाणी द्या घ्यायला पुन्हा वापस यावं लागतंय. त्याच्यामुळे ड्रोन आठ ते दहा मिनिटांमध्ये एक एकर फवारणी करतंय. जर कोणाला ड्रोनचा फवारणीचा व्यवसाय करायचा असेल तर ते सुद्धा या माध्यमातून घेता येते. असे बरेच. कुट्टी मशीन किती अनुदान मिळते? आता ऍक्च्युअल सांगता येणार नाही मला की किती अनुदान मिळतं, पण जवळपास चाळीस पन्नास टक्केच्या दरम्यान मिळतं ते अनुदान. आता ते कुट्टीवर अवलंबून आहे, त्याच्यात मान्यता याच्यानुसार. ऍक्च्युअल मला त्याबद्दल आकडा माहित नाही. तर आणखी पुन्हाला काही अडचणी असतील ते विचारू शकता, कारण आता कर्जमाफी तर तीस जून वर गेलेली, तोपर्यंत पुन्हा काय भेटन का नाही ते सांगता येत नाही, कारण सरकारचे धोरण आहेत. कारण जसं निवडणुकाच्या वेळेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना आश्वासन दिलं होतं, आता एक वर्ष झालंय अजून दिली नाही, आणि आता तीस जूनचं आश्वासन दिलेलं आहे, तोपर्यंत आता आपल्याला वाट पाहावंच लागणार आहे. मात्र तोपर्यंत आपल्याला, आणि महत्वाची गोष्ट शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही शेतकरी असता तर शेतीसोबत मला तरी वाटतंय प्रत्येकानं काहीतरी जोड व्यवसाय करणं गरजेचं आहे. कारण आपल्याला जे काही शेतीमालाला भाव भेटायला पाहिजे ते आजकाल भाव भेटत नाहीत. आणि जी शेती आज करत आहोत आपण फक्त खाऊन पिऊन बस तेवढंच, माग काही शिल्लक उरणं. आणि जर बाकीचे लोक जसं आपलं जीवन आनंदी जगतात, व्यापारी असतील, नोकरीवाले असतील, मस्त शान चांगलं घर असतंय, चांगला मोबाईल असतो, पुन्हा नव्या नव्या काही वेगवेगळ्या गोष्टी करतात, फोर व्हीलर गाडी घेतात, तसं जीवन शेतकऱ्याला जर जगायचं असेल तर शेतीसोबत आपल्याला जोड व्यवसाय करणं गरजेचं आहे. मग कोणताही जो करता येईल तो. आता हे अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मागास महा महामंडळाच्या माध्यमातून बऱ्याच जणांनी दुग्ध व्यवसाय केलेला आहे. म्हशी घेतल्या, दुधाचा व्यवसाय, कारण दुधाचे भाव कमी नाहीत, ऐंशी नव्वद रुपये लिटर प्युअर दूध आज शहरामध्ये विकल्या चाललेले आहे. शेतकरी आलेत स्वतःच एकाच जागेवर बसून, ते बी घरोघरी वरव्यानं नाही, एका जाग्यावर बसून स्वतः विकायलेत. सत्तर ऐंशी रुपये लिटर दूध आज चालू आहे. त्यामुळे तोही चांगला व्यवसाय आहे. त्याच्यासोबत काही जणांना भाजीपाल्याचा व्यवसाय करता येऊ शकतो. त्यामुळे आता एखादं ओबीसी सर्टिफिकेट आहे, टी सी एल सी नाही आहे, तर अण्णासाहेब पाटील महामंडळाला अप्लाय करू शकतो का? टी सी ची गरज आहेच. जर मराठा असेल आणि ओबीसी मध्ये गेलेला असेल तर त्यांना टी सी ची गरज आहे आणि टी सी वर मराठा असा उल्लेख असणं गरजेचं आहे, त्यावेळेस घेता येईल. त्यानंतर सर माझ्याकडे अगोदरचा ट्रॅक्टर आहे, पण ट्रॅक्टरसाठी ट्रॅक्टरवरती आता लागलेले अवजार किती घेऊ शकतो? आता अवजारे बँकेमध्ये जर घेतले तर तुम्हाला दहा लाख रुपयापर्यंतची अवजारे बँकेची आहे, त्यामध्ये चाळीस टक्के अनुदान असते. अवजारे बँक म्हणून घेतलं तर दहा लाख रुपयापर्यंतच्या अवजारे घेता येतात आणि त्यामध्ये चाळीस टक्के अनुदान मिळत आहे, त्यामुळे तेही चांगलं आहे. त्यामध्ये तुम्ही दहा लाखात जेवढे अवजारे बसतील तेवढे घेऊ शकता. तर मित्रांनो जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण आता कोणाच्या मला तरी वाटतं काय अडचणी दिसनच. आणि जॉईन बटन सुद्धा जॉईन करा. आणि आपला महत्वाचा उद्देश आहे या चॅनलचा की जे काही बेरोजगार तरुण असतील, मग ते मराठा समाजातील असो, ओबीसी असो का व्हीजेएनटी असो, प्रत्येकानं काही ना काहीतरी व्यवसाय करणं गरजेचं आहे. कारण व्यवसाय नाही केला, शिक्षण झालेलं आहे, नोकरी लागत नाही तर काहीच करू शकत नाही. कारण शिकलेल्या माणसाला वावरात काम करू वाटत नाही, कुठं महिन्यानं दुकानावर राहू वाटू शकत नाही.
त्यामुळं प्रत्येकानं कोणताही व्यवसाय करता येतो. आज तुम्ही पहा, खेड्यापाड्यानं कृषी सेवा केंद्र झाली. खेड्यापाड्यात पहिल्यानं इलेक्ट्रिक सामान भेटत नव्हते, आज प्रत्येक गाव खेड्यात भेटायलेत. त्यामुळं कोणताही व्यवसाय करता येतो. आज जवळपास खेड्यापाड्यानं पाईपलाईन झाले, त्यामुळं पाईपलाईन कधी फुटत्यात, मोटरा जळात्यात, ते व्यवसाय मोटर भरण्याचा व्यवसाय करता येऊ शकतो. किंवा मशिनरीचे स्पेअर पार्ट असतील, pipe, T, elbow, starter, wire, fuse, असा कोणताही व्यवसाय चालतो आजकाल. त्याच्यामुळे ज्याला ज्याला करण्याची इच्छा आहे त्यांनी या माध्यमातून करा. आणि ज्याच्याकडे जरा भरमसाठ माल असेल तर त्याला तर काय अडचण नाही, ते पुन्हा मोठा काहीतरी करू शकतात. हो, एखादी एजन्सी घेता येईल तुम्हाला, जर एजन्सी घ्यायची तर काय अडचण नाही. व्यवसाय कोणताही, एजन्सी म्हणजे काय, आपण एजन्सी घेतो आणि त्या माध्यमातून व्यवसायच करतो, त्याच्यामुळे काय अडचण नाही, करता येईल. पहा, सर्वात जास्त सगळ्याच्या फक्त कमेंट आहेत, वेबसाईट कधी चालू होणार. आता हे म्हणतात, hello John Deere tractor online केला आहे, महाडीबीटी कंपनी चेंज करता येईल का? तर तुम्ही तुमच्या कृषी कार्यालय ऑफिसमध्ये भेटा आणि तिथं भेटून त्याची चौकशी करा, कारण तिथंच करता येतं, काय अडचण नाही, ते होऊ शकतं. तुम्ही कृषी कार्यालयात भेटा तिथं तुमच्या तालुका कृषी कार्यालयामध्ये, आणि त्या माध्यमातून तुम्हाला करता येऊ शकतं. तर या व्यतिरिक्त अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या बाबतीत किंवा ओबीसी महामंडळाला या अगोदर कोणी अर्ज केलेले असले तर त्या बाबतीत व्हीजेएनटी महामंडळाची तर आताच लॉग इनचा ऑप्शन आलेलं आहे. त्यामुळं जर कोणाला अडचण असेल या बाबतीत तर नक्कीच कमेंट करा, आपण या माध्यमातून त्यांना उत्तर देण्याचा, त्यांच्या ज्या अडचणी त्या सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. सर, तुमच्याशी संपर्क कसा होऊ शकेल का, माहिती द्या ना पूर्ण आम्हाला. तुम्हाला काय माहिती पाहिजे सांगा एस के, तुम्हाला जी काय माहिती पाहिजे तुम्ही विचारा याच्यात कमेंटमध्ये, तुम्हाला नक्कीच माहिती दिली जाईल. आणि दुसरी गोष्ट, आपलं एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, मात्र मी त्यावर फक्त व्हॉट्सअपवर तुम्ही मेसेज केला तरच उत्तर देतो, त्याचा कॉल उचलत नाही, कारण कॉल भरपूर येतात, तेवढे उचलल्यावर मग मला दुसरे कामं करणं होत नाही. त्यामुळे ग्रुप आहे, तुम्ही तो जॉईन करू शकता. नंबर घ्या, आठशे ऐंशी पाचशे ऐंशी सत्तावन्न ऐंशी असा व्हॉट्सअपचा आपला ग्रुप आहे, आठशे ऐंशी पाचशे ऐंशी सत्तावन्न ऐंशी, त्याच्यावर हाय पाठवा, मी तुम्हाला त्या ग्रुपमध्ये जॉईन करून घेईल. आणि मग जे काय अपडेट माहिती असेल किंवा तुम्हाला ज्या काय अडचणी असतील तर तुम्ही मला विचारू शकता, मी तुम्हाला व्हॉट्सअपवर सुद्धा उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करतो.
दोन्ही योजनाचे लाभ घेऊ शकतात का? ज्ञानेश्वर जाधव, तुम्हाला ट्रॅक्टर लागलं मला वाटतंय, म्हणजे महाडीबीतून ट्रॅक्टरचा लाभ आणि अण्णासाहेब पाटील महामंडळातून पुन्हा हे व्याज परताव्याचा लाभ. या व्यतिरिक्त पुन्हा कोणाला काही अडचण असली तर विचारा. आता मला वाटतंय थांबावं आपण, कारण बराच वेळ झालेला आहे आणि कोणाच्या काही प्रश्न मला वाटतं नाही. मात्र ज्यांना अर्ज करायचे असतील त्यांनी कागदपत्र काढून ठेवा, म्हणजे उत्पन्नाचं बाकीचे तर घरीच आहेत. आणि ऑनलाईन पद चालू झाल्याच्या नंतर लगेच अर्ज करा. आणि मला तरी वाटतंय की जे महाडीबीटीच्या याच्यावर ज्या लागलेले आहेत व ट्रॅक्टर ज्यांना ज्यांना मग त्यांना इकडे बी लाभ घ्यायचा आहे, त्याच्यामुळेच एखाद्या वेळेस महामंडळाची वेबसाईट बंद असू शकते. बाकी काहीच नाही. आता हे कोण मिसाळ होती, हे कॉल करण्याचा प्रयत्न करू लागले, पण मित्रांनो मी जो काही नंबर दिलाय त्याच्यावर कॉल करू नका, तो फोन लागणार नाही. तुम्हाला जी अडचण असेल तुम्ही ती व्हॉट्सअपवर विचारा, मी ती नक्कीच तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला भेटूया मित्रांनो. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान. लवकरच ईश्वरानं बुद्धी देव सरकारला आणि शेतकऱ्यांची कर्ज माफी हो एवढीच देवाचरणी प्रार्थना. थांबूया.